नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आलेलो आहोत पुणे सातारा रोडवरील जय भवानी बिर्याणी हाऊसमध्ये. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर याचं नाव जरी बिर्याणी हाऊस असलं तरी इथल्या थाळ्या देखील तितक्याच स्पेशल आहेत. चिकन थाळी, मटण थाळी आणि व्हेज थाळी देखील. त्यामुळे इथे आठवड्याच्या पूर्ण कुठल्याही दिवसाला प्रचंड गर्दी असते. सतत गर्दी असणारं हे एकमेव हॉटेल आहे पुणे सातारा रोडवरील. पाहू शकता तुम्ही, वेटिंग आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची गर्दी देखील तितकी आहे. आज एकादशी आहे तरी देखील एवढी गर्दी आहे आणि एकादशी नसेल तर बाहेर प्रचंड वेटिंग असतं. खुर्च्या पूर्ण भरूनसुद्धा लोक उभे असतात. पार्सल्स देखील तितकीच जातात. पाहू शकता पान काउंटर आहे सुरुवातीलाच, नंतर इथे आईस्क्रीम काउंटर आहे लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. तुम्ही इथे लहान मुलांसाठी आईस्क्रीम घेऊन नंतर आतमध्ये जाऊन तुमचं जेवण एन्जॉय करू शकता. आता इथे आतमध्ये जर आपण गेलो तर पाहू शकता बाहेरचा हा जो पॅसेज आहे इथे प्रचंड गर्दी आहे. उन्हाळ्यामुळे शक्यतो लोक बाहेरच्या पॅसेजमध्ये इथे बसणं प्रिफर करतात. सगळे टेबल इथले भरलेले आहेत. शिवाय याच्या शेजारचाही पॅसेज जो आहे तो देखील भरलेला आहे. आणि फॅमिलीचे दोन सेक्शन्स आहेत वेगळे मोठे. यामधला मोठा जो सेक्शन आहे तो ऑलरेडी भरलेला आहे आणि बाहेर वेटिंग आहे, त्यामुळे आता दुसरं फॅमिलीचं जे सेक्शन आहे ते ओपन करत आहेत. बघू शकता, म्हणजे ते सेट करत आहेत आत्ता. पाहू शकता बिर्याणी प्रत्येक गोष्टीची तितकीच ऑर्डर आहे, त्यामुळे वेटर्स लोकांची सर्वांचीच हॉटेलमधल्या प्रचंड लगबग चालू आहे. बिर्याणीची, साजूक तुपातली बिर्याणी, चिकन बिर्याणी आणि मटन बिर्याणी भरपूर चालते इथे. आणि व्हेज नॉनव्हेज थाळ्या देखील प्रचंड चालतात. पाहू शकता पार्सल्स अशा कंटेनर्समध्ये दिली जातात तुम्हाला. पार्सल काउंटर देखील आता इथे पाहू शकता आपण. एक साधारणतः 30 ते 35, 40, 50 ते गर्दी कशी असेल त्याप्रमाणे 100 देखील 100, 100-150 असे पार्सल्स जातात.
दिवसभरात साधारणतः किती पार्सल्स जातात? दिवसभरात साधारणतः किती पार्सल्स जातात? बरं. आणि किती जातात टोटल?
कंटिन्यू पार्सल्स चालू असतात आणि तितकीच गर्दीही असते. त्यामुळे पार्सलसाठी वेगळं काउंटर केलेलं आहे. पाहू शकता हा आता दुसरा सेक्शन आहे. आत्ता आपण बाहेरचा जो पाहिला त्याच्याच बाजूला हा जो आहे तो हा देखील दुहेरी आहे, तरी देखील हा देखील पूर्ण भरलेला आहे. अजून आपण फॅमिली सेक्शनला तर गेलेलोच नाही आहोत. पूर्ण सगळे टेबल इकडचे देखील भरलेले आहेत.
मॅक्सिमम टेबलांवर तुम्हाला बिर्याणी आणि थाळ्या याचीच जास्त तुम्हाला दिसते, याचीच ऑर्डर तुम्हाला जास्त दिसेल. पाहू शकता थाळ्यांची ऑर्डर. ग्रुप्स, मित्रांचे ग्रुप्स, नंतर फॅमिलीज. आता आपण जाणार आहोत फॅमिली सेक्शनला. पाहू शकतो फॅमिली सेक्शनसुद्धा पूर्ण गच्च भरलेला आहे. फॅमिली सेक्शनचा हा मोठा एरिया, सर्वात मोठा हे आहे, तरी देखील इथे एकही टेबल शिल्लक नाही. त्यामुळे आता शेजारचं जे छोटं फॅमिली सेक्शन आहे ते आता सेट करायची त्यांची गडबड चालू झाली आहे. कारण आज बुधवार आहे आणि एकादशी आहे, बुधवार आहे, तरी देखील आता इथे एवढीच गर्दी रोज पाहायला मिळते. फक्त चवीवरच यांनी एवढा क्राऊड अट्रॅक्ट केलेला आहे. काळा मटण रस्सा, नंतर साजूक तुपातल्या ह्या बिर्याण्या पाहू शकतो. इथे आता छोटंसं जे सेक्शन त्यांनी फॅमिली सेक्शन जे आहे ते ओपन केले. अवघ्या 5च मिनिटात हे पूर्ण गच्च भरले. चिकन हंडी, नंतर या पाहू शकता मटण आणि चिकनची जी थाळी आहे. बिर्याणीची ऑर्डर मॅक्सिमम असते. हंडीमध्येच इथे बिर्याणी सर्व केली जाते. पार्सलसाठी तुम्हाला हंडीच घ्यावी लागते, ती मात्र तुम्हाला डब्यांमध्ये मिळते. अळणी भात देखील स्पेशली ऑर्डर केला जातो. आणखीन पुन्हा गर्दी वाढली, आपण पुन्हा वेटिंग एरियाकडे आलेलो आहोत बाहेरच्या दिशेने. पाहू शकतो ही जी आहे ही स्पेशल मटण थाळी, याच्यामध्ये मटण रस्सा, सॉरी मटण रस्सा, नंतर ड्राय मटण खिमा, नंतर अळणी आणि भाकरी, भात नंतर अनलिमिटेड असते ही. नंतर चिकन थाळीमध्ये यांनी सेम तसंच आहे, ड्राय चिकन, नंतर चिकन रस्सा आणि सलाड त्याच्याबरोबर. फक्त चिकन थाळीमध्ये त्यांनी रोटी दाखवलेली आहे. बिर्याणीची हंडी तुम्ही इथे पाहू शकता. अशा पद्धतीने चिकन हंडी जी आहे साजूक तुपातली, यांच्याकडे प्लेट स्वरूपात नाही मिळत, फक्त हंडीच्या स्वरूपात मिळतं. ही चिकन हंडी जी आहे ही 400 रुपये साजूक तुपातलं. त्यांनी आता ते आपल्यासाठी सर्व करतात. आणि ही चिकन हंडी आहे, पाहू शकता, खूप छान अशी मोकळी सुटसुटीत आणि चविष्ट अशी बिर्याणी जय भवानी बिर्याणी हाऊसमध्ये मिळते. आणि मटण हंडी जर तुम्ही घ्यायला गेलात तर 500 रुपयांना मिळते. आता आपण त्यांचं मेनू कार्ड वरचेवर पाहतो, कारण रेट्स यांचे सतत बदलत असतात, त्यामुळे आपण रेट्स शक्यतो डिस्प्ले नाही करत. फक्त मेनू कार्ड एवढ्यासाठी दाखवते की त्यांच्याकडे काय काय व्हरायटीज सर्व केल्या जातात. साजूक तुपातली स्पेशल मटका दम बिर्याणी हाफ kg जर घेतली तर 1000 आणि 1 किलो जर घेतली तर 2000. साजूक तुपातली स्पेशल चिकन दम बिर्याणी अर्धा किलो 800, 1 किलो. व्हेज दम बिर्याणी व्हेजचे देखील 600 आणि 1200, अर्धा आणि 1 किलोचे. नंतर थाळ्यांचे प्रकार देखील इथे भरपूर आहेत. स्पेशल थाळी, नंतर रेग्युलर थाळी, अनलिमिटेड थाळी, मटण फ्रायची थाळी, हंडी भाताची थाळी, भरपूर व्हरायटी आहे मैत्रिणींनो. आवर्जून व्हिजिट करा आणि याचा आस्वाद घ्या, कारण इथे प्रचंड फक्त आणि फक्त माउथ पब्लिसिटीवर हे हॉटेल इतकं पुढं आलेलं आहे. हे प्रचंड चालतं. आठवड्याच्या कुठल्याही वारी इथे तुम्हाला इतकीच गर्दी पाहायला मिळेल. पाहू शकता, प्लेट्सच्या ऐवजी त्यांनी मटका या स्वरूपात ते ठेवलेलं आहे, 500 आणि 400 या रेटमध्ये. कपलचा कॉम्बो पण आहे, म्हणजे निरनिराळे कॉम्बोज त्यांचे सतत बदलत असतात. तुम्हाला तिथे गेल्यावरच त्याची माहिती ते देऊ शकतात. मटणाच्या काय व्हरायटीज आहेत, चिकनच्या काय व्हरायटीज आहेत, फिश देखील तुम्हाला मिळतो, पण फिशचे रेट्स बदलत असतात. प्रत्येकच आयटमचा रेट असा आहे की जो आपण या इथे जर तुम्ही पाहिलेला तुम्ही फिक्स नाही करून ठरवू शकत. स्टार्टर्स आहेत, पनीरचे आयटम्स आहेत, व्हेज आयटम्स आहेत भरपूर. व्हेज देखील नॉनव्हेज इतकंच इथलं प्रसिद्ध आहे, केवळ त्यांच्या चवीमुळे. रोटीचे आणि भाकऱ्या तुम्ही इथे पाहू शकता रेट्स. तंदूर स्पेशल आहे इथलं. पापड, फिश, जसं मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला जसा रेट असेल त्याप्रमाणे मिळतं. कोल्ड्रिंक्स देखील सर्व केले जातात ऑर्डरनुसार. जय भवानी मटण भाकरी, चुलीवरचे जेवण, पुणे सातारा रोडला आहे. नंबर देखील तिथे दिलेला आहे. तुम्हाला जर पार्सल सेवा हवी असेल तर तुम्ही इथून पार्सल देखील घेऊ शकता.